बीडमधल्या अधिकाऱ्यांची आडनावं आणि त्यांचे नेत्यांसोबतचे संबंध याची यादी गेल्या दोन महिन्यांपासून वारंवार समोर येते. कधी suresh dhas यांनी आरोप केले तर कधी बजरंग सोनवणे यांनी. यात एकाच जातीचे अधिकारी टार्गेटवर होते. हा झाला बीडचा विषय, पण उत्तर प्रदेशातल्या सर्वात मोठ्या विरोधी पक्षाचे नेते akhilesh yadav यांनी संसदेसमोर बोलताना अधिकाऱ्यांच्या नावाची यादीच वाचून दाखवली आणि हे सगळे एका जातीचे अधिकारी कुणासाठी काम करतायत ते शोधा असं आव्हानच पत्रकारांना दिलं. बीड लोकसभा निवडणुकीच्या वेळी जशी प्रमुख पदावरील अधिकाऱ्यांची यादी व्हायरल केली जात होती, तशीच यादी अयोध्येतल्या एका पोटनिवडणुकीच्या निमित्ताने akhilesh yadav यांनी मीडियाच्या समोर ठेवली आणि याचा अर्थ काय लावायचा तो तुम्हीच लावा असंही आवाहन केलं. अधिकाऱ्यांच्या आडनावाचं प्रकरण महाराष्ट्राच्या बाहेरही का समोर आलंय? अयोध्येत akhilesh yadav यांचा रोख नेमका कोणत्या जातीवर आहे त्याची स्टोरी मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची आठवण, हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. नमस्कार, मी विशाल. अयोध्येतलं भव्य राम मंदिर बांधलेल्या फैजाबाद लोकसभा मतदारसंघात भाजपचा दारुण पराभव झाल्यानंतर पक्षाची अक्षरशः टिंगल उडवली गेली. बदला घेण्याची संधी दिली ती एका पोटनिवडणुकीने. फैजाबादचे खासदार म्हणून समाजवादी पार्टीचे नेते अवधेश प्रसाद निवडून गेलेत आणि ते आधी सपाचेच मिल्कीपूर विधानसभेचे आमदार होते. ते लोकसभेत गेल्यामुळे आमदारकीचा राजीनामा दिला आणि ही जागा रिक्त झाली. मिल्कीपूर विधानसभा हा मतदारसंघ अयोध्येतलाच. अवधेश प्रसाद यांनी लोकसभेत भाजपच्या उमेदवाराचा अयोध्येत तब्बल चोपन्न हजार मतांनी पराभव केला. हा पराभव जिव्हारी लागलेल्या भाजपने मिल्कीपूर पोटनिवडणूक प्रतिष्ठेची बनवली आणि मंत्र्यांची फौजच इथे प्रचारासाठी उतरवली. खुद्द मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनीही अनेकदा रॅली काढल्या आणि अयोध्येच्या पराभवाचा बदला घेण्याचं आवाहन मतदारांना केलं. समाजवादी पक्षाने खासदाराच्या चिरंजीवालाच या मतदारसंघातून तिकीट देऊन पूर्ण ताकद लावली आहे, तर भाजपने लोकसभेचा बदला घेण्याची संधी म्हणून याकडे पाहत मंत्र्यांवर जबाबदारी टाकली आहे. या ठिकाणी साम दाम दंडभेद वापरून मतदान करून घेतल्याच्या आरोपावरून akhilesh yadav आणि भाजप आमने सामने आले. खरं तर ही जागा अनुसूचित जातींसाठी राखीव आहे, त्यामुळे भाजपनेही घराणेशाहीचा आरोप करत काही प्रश्न उपस्थित केले. बापाला आधीच लोकांनी खासदार केलंय, आता त्याच घरात आमदारकी हवी आहे, हा मुद्दा भाजपने तापवला. बुधवारी या मतदारसंघासाठी प्रत्यक्षात मतदान पार पडलं. akhilesh yadav यांनी ही लढत प्रशासन विरुद्ध जनता अशी असल्याचा आरोप केला. यामागे त्यांचा तर्क आहे की भाजपने आपले हेतू साध्य करण्यासाठी एकाच जातीचे अधिकारी बसवलेत आणि हे अधिकारी भाजपच्या सोयीने काम करतात. मिल्कीपूर हा मतदारसंघ राखीव असल्यामुळे इथे आदिवासी, दलित आणि ओबीसी मतदार जास्त आहे. अधिकाऱ्यांनी मतदारांचे ओळखपत्र चेक करून त्यांना आत सोडलं आणि मतदानासाठी त्यांच्यावर दबाव टाकला असंही ते म्हणाले.
मतदानाच्या दुसऱ्या दिवशी संसदेच्या परिसरात जेव्हा akhilesh yadav यांना मिल्कीपूरबाबत प्रश्न विचारण्यात आला तेव्हा त्यांनी अधिकाऱ्यांची यादीच काढली. S S P Ayodhya Rajkaran Nayyar, S D M Milkipur Rajiv Ratan Singh, C O Milkipur Shreyesh Tripathi, S H O Inayatnagar Devendra Pandey, S H O Kumarganj Amarjeet Singh, S H O Khandasa Sandeep Singh, D I O S Pawan Tiwari, A D basic Kaustubh Singh अशी यादीच akhilesh yadav यांनी मीडियासमोर वाचून दाखवली. akhilesh yadav यांचा रोख होता तो थेट ब्राह्मण अधिकाऱ्यांकडे, ज्यांची प्रत्येक महत्त्वाच्या पदावर उत्तर प्रदेश सरकारने नियुक्ती केली आहे आणि या अधिकाऱ्यांचा प्रत्येक निवडणुकीत वापर केला जातो असंही त्यांचं म्हणणं आहे. एवढी यादी पुरेशी नसेल तर आणखी अधिकाऱ्यांची नावं जाहीर करू का, असा टोलाही akhilesh yadav यांनी लगावला. उत्तर प्रदेशातला विषय हा एका पोटनिवडणुकीपुरता आहे. याची बीडसोबत तुलना करण्याचं कारण म्हणजे अधिकाऱ्यांची जात काढण्याचा प्रकार हा फक्त बीडमध्येच होतोय असं नाही. उत्तरेतील राज्य असलेले उत्तर प्रदेश, बिहार, झारखंड या ठिकाणी अधिकाऱ्यांवर अनेकदा जातीयवादाचे आरोप केले जातात. विशेषतः जिथे त्या समाजाची टक्केवारी कमी असतानाही सगळीकडे त्याच अधिकाऱ्यांची नियुक्ती केली जाते, त्यावरून अनेकदा वाद होतो, जो उत्तर प्रदेशातही पाहायला मिळाला. akhilesh yadav यांचं म्हणणं होतं की वरच्या सगळ्या पदावर याच अधिकाऱ्यांना बसवलं तर ओबीसी, दलित आणि आदिवासी यांची प्रगती कधी होणार? सगळ्या शिक्षण संस्थांच्या मोठ्या हुद्द्यावर हेच लोक आहेत, मग आमच्या लोकांनी शिकायचं कसं, असं akhilesh yadav यांचं म्हणणं होतं. उत्तर प्रदेशात जातीयवादावरून अनेकदा संघर्ष झालेला दिसून येतो. akhilesh yadav यांच्या पक्षाचा मतदार हा मुख्यतः यादव आहे. उत्तर प्रदेशातल्या पंच्याहत्तर जिल्ह्यांपैकी चौदा जिल्ह्यात यादवांची संख्या पंचवीस टक्क्यांपेक्षा जास्त आहे. या लोकसभा निवडणुकीत akhilesh yadav यांनी ओबीसी आणि मुस्लिम समीकरण जुळवून भाजपला धोबी पछाड दिली. akhilesh yadav यांचा फॉर्म्युला हिट ठरल्यामुळे भाजपला मोठा फटका बसला. निवडणुकीच्या निमित्ताने पुन्हा एकदा उत्तर प्रदेशातलं कास्ट पॉलिटिक्स समोर आलं, ज्यात अधिकारी टार्गेटवर आले. त्यामुळेच बीडसोबत या घटनेची तुलना केली. या घटनेवर तुमची मतं जरूर लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर पुढे शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.